शाहूवाडी तालुक्यातील सावे इथल्या श्री निनाईदेवी यात्रेनिमित्त कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती धनाजी कोळी विरुद्ध प्रशांत जगताप यांच्यात झाली. ही कुस्ती तीस मिनिटांनंतर बरोबरीत सोडवण्यात आली. मैदानात शंभर चटकदार कुस्त्या पार पडल्या. शाहूवाडी तालुक्यातील सावे इथं यात्रेनिमित्त कुस्ती मैदान भरवण्यात आलं होतं. कुस्ती आखाड्याचं उद्घाटन आमदार विनय कोरे यांच्या हस्ते झालं. आखाड्याच्या बाजूला नवीन बांधलेल्या स्टेजचं उद्घाटन माजी आमदार सत्यजित पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत सावेगावचा मल्ल अजित पाटील यानं शेखर मदने याला छडी टांग डावावर चितपट करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती अजय शेडगे विरुद्ध हरी मार्केट यांच्यात झाली. ही कुस्ती बरोबरीत सोडवली. महिलांच्या कुस्तीत समृद्धी पाटील, मयुरी साळुंखे, प्रांजल कांबळे, अलिशा कुऱ्हाडे यांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यावर विजय मिळवला. यावेळी विराज सातारकर, रोहित मोहिते, राजेश पाटील, अभिनंदन बोडके, ललित पाटील, शंकर टिकोले, ऋषिकेश भरणकर, बाळकृष्ण मुलुंगडे यांनी विजय प्राप्त केला. पंच म्हणून बाजीराव पाटील, सचिन पाटील, प्रकाश काळे, विश्वास पाटील, हिंदुराव आळवेकर, वसंत पाटील, संतोष भिंगले, विजय पाटील, प्रकाश पाटील यांनी काम पाहिलं. मैदानात जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंग गायकवाड, सर्जेराव पाटील, पंडितराव नलवडे, नामदेव पाटील, योगीराज गायकवाड, सरपंच विकास पाटील, माजी सरपंच A Y Patil, Sanjay Nalawade, P D Patil, R S Patil, उपसरपंच टी डी पाटील, राहुल नलवडे, संभाजी पाटील, हिंदुराव साठे यांच्यासह कुस्ती शौकीन उपस्थित होते.